राधानगरी तालुक्यातील करंजफेण इथं भोगावती नदीपात्रात बुडालेल्या परप्रांतीय ऊसतोडणी मजुराचा मृतदेह बुधवारी रेस्क्यू टीमच्या सदस्यांनी 4 तासांच्या प्रयत्नानंतर शोधून काढला. या मोहिमेमध्ये Kolhapur जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या 12 जवानांसह राधानगरी पोलिसांनी सहभाग घेतला होता. राधानगरी तालुक्यातील करंजफेण इथल्या परप्रांतीय ऊसतोडणी मजुरांच्या टोळीतील दोघे जण बाजार करण्यासाठी भोगावती नदीपात्रातून कसबा तारळे येथे गेले होते. बाजार करून करंजफेणला परत येताना रात्री 9च्या दरम्यान पाण्याचा अंदाज आला नसल्यानं एक जण बुडाला होता. यानंतर राधानगरी पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण भोगावती नदीपात्रात राधानगरी धरणासह दूधगंगा गैबी बोगद्यातून पाण्याची आवक सुरू असल्यानं मृतदेहाचं शोधकार्य थांबवलं होतं. त्यानंतर Kolhapur आपत्ती व्यवस्थापन पथकानं राधानगरी पोलिसांसह बुधवारी सकाळी 10 वाजता नदीपात्रातून पुन्हा शोध मोहीम सुरू केली. मात्र नदीपात्रात पाणी जास्त असल्यानं मृतदेह सापडत नव्हता. अखेर दुपारी रेस्क्यू टीमच्या गळाला मृतदेह लागला. राधे पटेल असं मयत ऊसतोड मजुराचं नाव असून त्यांचा मृतदेह शववाहिनीतून नामापूर, मध्य प्रदेश इथल्या त्यांच्या मूळ गावी पाठवण्यात आला. या घटनेची नोंद राधानगरी पोलिसात झाली आहे.